मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील वाँनलेस हॉस्पिटल समोरील रस्ता गेल्या काही महिन्यांपासून ड्रेनेजसाठी खोदलेला आहे, परंतु तो अद्याप बुजवण्यात आला नाही. त्यातच पाणीपुरवठ्याचा वॉल्व अगदी रस्त्याच्या मधोमध पाईप तशीच ठेवण्यात आली आहे. दोन चार दिवसांपूर्वी या ठिकाणी उर्वरित रस्ता डांबरीकरण करण्यात आला आहे. रस्त्याची रुंदी मोठी असली तरी नेमके वळणावरच मोठा खड्डा असल्याने तो खूपच धोकादायक आहे. या ठिकाणी खड्डा असल्याची कोणतीच खूण अथवा फलक महापालिका किंवा रस्ता करणाऱ्या ठेकेदाराकडून ठेवण्यात आला नाही आणि रात्रीच्या सुमारास त्याच ठिकाणी लाईटचीही व्यवस्था नाही. त्यामुळे गेल्या दोन दिवसात वळणावर असलेला भला मोठा खड्डा आणि वॉल्व हा अंधारात दिसत नसल्याने मोटरसायकल चालकाचा अपघात झाला आहे. यात एकजण किरकोळ स्वरूपात जखमी झाल्याची माहिती महाशक्ती ॲम्ब्युलन्स असोसिएशनचे अध्यक्ष शब्बीर शिवलकर यांनी दिली आणि जखमीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केल्याचे सांगितले. मिरजेतील प्रमुख मार्ग असून याच मार्गावर सिव्हिल रुग्णालय आहे. अनेक जिल्ह्यातून आणि कर्नाटकातून रुग्ण या रस्त्यावरूनच ॲम्ब्युलन्स धारक रुग्णालयात पोहोचवतात. याबाबत ॲम्ब्युलन्स असोसिएशननं नाराजी व्यक्त केलेली असून महापालिका किंवा संबंधित ठेकेदारानं सदरचा खड्डा बुजवून पुढे होणारा अनर्थ टाळावा, अन्यथा ॲम्ब्युलन्स असोसिएशनकडून रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
माझं नाव शब्बीर युसुफ चिवेलकर, मिरज शहर महाशक्ती ॲम्ब्युलन्स असोसिएशनचा मिरज शहर अध्यक्ष आहे मी. गेले तीन चार महिन्यापासून इथं आमच्या ॲम्ब्युलन्स रुग्ण थांबतात आमच्या इथं. इथं हा बाजूला मोठा खड्डा पडलेला आहे. महानगरपालिका किंवा ही पी डब्ल्यू डीने हा रस्ता केलेला आहे, पण तो खड्डा असाच ठेवलेला आहे. काल दोघा तिघांचा अपघात होता होता वाचला इथं. त्यात एकटा पडला सुद्धा होता, त्याला आम्ही उचलून काढला आहे. वारंवार सांगून देखील हे लोक आमची तक्रार ऐकत नाहीत. जर तक्रार आमची ऐकली गेली नाही तर आम्ही आम-, आमचं ॲम्ब्युलन्स असोसिएशन रस्त्यावर रस्त्यावर उत-, उतरल्याशिवाय राहणार नाही.